शिक्षण सप्ताहाचा आजचा पाचवा दिवस. तर आज मातीकाम, बांबू कला कार्यशाळा, कापडी पिशवी बनवणे इत्यादी वस्तू बनवण्यासाठी विद्यार्थी आपापल्या साहित्य घेऊन वेगवेगळे वस्तू बनवत आहेत. बैलजोडी आहे का? दाखव. तर ही छान बैलजोडी यांना तयार केलेली आहे मातीपासून.
माळ.
ही वर दाखव बाळा. हां, व्यवस्थित दाखव असं. हं, काय आहे सांग.
मी मातीपासून माळ माळ तयार केली.
हां, मातीपासून माळ तयार केलेली आहे. तू?
Sir, grapes.
हां, ग्रेप्स, द्राक्ष आहेत पहा.
ग्रेप्स.
मातीपासून यांना छान प प्रकारे द्राक्ष बनवलेले आहेत. तू काय बनवत आहे?
पिंट. महादेव.
हां, महादेवाची पिंड बनवत आहे. तू काय बनवत आहे रे? हां, काय बनवला?
Teddy bear.
हं?
Teddy bear.
Teddy bear. वा छान, वा छान. काय बनवला बाळा?
पिंड महादेवाची.
हां, दाखव. पहा, मातीपासून खूप छान. वा वा छान. मातीकाम, बैलजोडी. नाव काय तुझं?
विराज.
हां, कापडी पिशवी दाखव. हा मुखवटा आहे. काय रे मुखवटामध्ये?
मध्ये मांजरीचा.
कशाचा आहे ते मुखवटा? मांजरीचा. छान. काय बनवत आहेस?
सूर्य.
सूर्य. वा. तू काय बनवला रे?
खिडकी.
खिडकी. घर बनवल्यानंतर खिडकी बनवत आहेस? हा, छान छान.
फोन आणि हे इरेजर.
हा, ते काय मोठं?
हे फोन
हा,
आणि हे इरेजर.
बरं बरं. तू काय बनवत आहे रे?
लेझर.
इरेजर. बरं बरं, छान छान. कितवीला आहेस तू? दुसरीला. वा वा. तू?
मी बी दुसरीला.
बरं बरं. तू काय बनवत आहेस रे?
ड्रॅगन.
ड्रॅगन. बरं बरं. तू काय बनवला?
हे.
हा,
वांग आणि टमाटर.
हां, मिरची, वांग आणि टमॅटो. आणि पिशवी घरूनच बनवून आणला का? कापडी पिशवी? छान. कापडी पिशवी. काय बनवला?
कापी पिशवी.
नाव काय तुझं? हां, तू काय आणला रे?
तिरंगा. तिरंगा.
हा,
तिरंगा.
अच्छा, हा बांबूच्या काड्यापासून त्याला काय बनवलेला आहे तू?
तिरंगा.
तिरंगा बनवलेला आहे का? पांढरा, केशरी आणि हिरवा रंग लावून तो बनवलेला आहे. नाव काय तुझं?
कार्तिक.
हां, तुझं काय चालू आहे रे? का गणपती बनवत आहे पहा. वा, छान. तू काय बनवत आहेस?
फुल.
हा, फूल.
फुल.
तू?
सर घर.
घर. बघू काय बनवलं, दाखव. चालू आहे.
वास.
मास्क, मुखवटा बनवत आहेस. कितवीला आहेस?
चौथी.
नाव?
सार्थक.
बर. हा, चालू आहे.
चालू आहे.
छान पद्धतीनं. तू काय मास्क बनवत आहेस?
हो सर.
वा. तू
माझं
दाखव, दाखव ना. हा, छान. तू काय बनवला?
मुखवटा.
मुखवटा लावून दाखव. हा, काय हे?
वाघ.
हा, वाघ आहे, टायगर.
वाघ.
छान छान. तू काय बनवला?
सर घर.
घर बनवला. वा वा, छान. तर अशा पद्धतीनं मुलांनी वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य मातीपासून कापडी पिशवी, इतर वस्तू बनवलेल्या आहेत आणि यांचं बनवण्याचं कार्य आणखीन चालू आहे. आता आपण जाऊया मुलींकडे. काय बनवली तू?
मी डॉल.
डॉल. दाखव. नाव काय तुझं? नाव सांग ना.
तिचं माझं रेवती.
तुझं? हां, आणि हिचं नाव?
हिचं पण नाव रेवतीच आहे.
बरं बरं, छान. हां, तू काय बनवली?
भांडी.
भांडे. हे काय गॅस आहे का? गॅसची शेगडी. वा वा, छान. नाव काय तुझं?
आरोही.
हां, तू काय बनवत आहेस? घर. तर मातीपासून वेगवेगळे वस्तू बनवत आहेत विद्यार्थी. कापडी पिशवी बनवून आणली का? आणि आता काय बनवत आहे?
दिवा.
हा, दिवा.
दिवा.
छान. तू?
मास.
मास्क. तू काय बनवत आहेस? हा,
स्टारला.
कलर द्यायचं.
बरं बरं बरं, छान. हा, तू काय बनवली?
खेळ भांडे. खेळ भांडे.
खेळ भांडे बनवत आहे मातीपासून. तू काय बनवली मातीपासून?
खेळ भांडे.
खेळ भांडे. पा खेळ भांडे, छान. तू काय बनवली बेटा?
गणपती.
गणपती बाप्पा मोरया. वा वा वा, छान. तू काय बनवत आहेस? दाखव वर, असं दाखव वर. वा वा, छान. तू
भांडे.
खेळ भांडे बनवलेले आहेत पहा, छान. हम्म बनवत आहेस का? बरं, बनव. कापडी पिशवी बनवून आली आहे, दाखव. वा वा, छान. तू काय बनवलं?
कुंडी.
कुंडी बनवलेली आहे. कशापासून बनवली सांग. काड्या आहेत का त्या? हा हा, छान. पिशवी बनवलेली आहे. घर काय बनवलं सांग.
मी पडघम पडघम पडघमचं घर बनवलं आहे.
हा, पडघमचं? कशाचं?
कौलारूचं घर.
कौलारूचं. मातीपासून घर बनवत आहे ही पहा. हा,
मी कुंडी बनवली.
वा वा.
कापडी पिशवी.
हा हा, कापडी पिशवी दाखव. छान.
रेक्टँगल, आयात.
वा वा, मातीपासून ही ट्रँगल, सर्कल, रेक्टँगल, स्क्वेअर, आणखीन विविध आकार बनवत आहे. तू खेळ भांडे,
खेळ भांडे. कापडी पिशवी.
कापडी पिशवी. तू काय बनवत आहेस?
टेडी.
टेडी. छान.